हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बत्तीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हा चार ओळींचा श्लोक आहे, वाचूया. श्री भगवान उवाच, कालोस्मि लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः. ऋते अपि त्वां न भविष्यन्ति सर्वे ये अवस्थिताः प्रति अनिकेषु योधाः. भाषांतर. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, कालोस्मी, मी काळ आहे. तर अर्जुनाने एकतीसाव्या श्लोकात भगवंतांना प्रश्न विचारला होता, हे देवाधिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? आणि त्याला उत्तर देताना भगवंत म्हणत आहेत, कालोस्मी, मी काळ आहे. <clears throat> पुढे भगवंत म्हणत आहेत, लोकक्षयकृत प्रवृद्धो. तर लोक म्हणजे जगताचा क्षयकृत नाश करणारा मी आहे, तर त्यासाठी मी आलो आहे. दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत, लोकान समाहर्तुम इह प्रवृत्तः. तर सर्व जे ग्रहलोक आहेत, इकडचे सगळे जण आहेत, त्यांना नष्ट करण्याची माझी प्रवृत्ती आहे, त्यासाठीच मी या ठिकाणी आलो हो आलो आहे. तर अर्जुनाने प्रश्न विचारला होता, तर एकतीसावा श्लोक आहे, त्याचं पूर्ण भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणतो आहे, हे देवाधिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात, मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. नहि प्रजानामि तव प्रवृत्तीम. तर तुमची प्रवृत्ती काय आहे ती मला माहिती नाही आहे. आणि त्याला उत्तर देताना भगवंत म्हणत आहेत की लोकान समाहर्तुम इह प्रवृत्तः.
तर सर्व लोक आहेत त्यांचा संहार करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तिसऱ्या ओळीत भगवंत म्हणता आहेत ऋते अपि त्वाम. ऋते अपि त्वाम म्हणजे काय? तुमच्या व्यतिरिक्त, पांडवां व्यतिरिक्त न भविष्यंती सर्वे, जे कुणी या युद्धभूमीवर आहेत त्यांमधील भविष्यकाळात कुणीही वाचू शकणार नाहीयेत. ये अवस्थिताः, तर ये अवस्थिताः म्हणजे काय? जे इथे आहेत ते, म्हणजे पांडवांच्या पक्षात आहेत ते, आणि प्रति अनिकेषु म्हणजे जे समोरच्या पक्षात, कौरवांच्या पक्षात आहेत ते, योधाः योद्धे. तर भाषांतर पुन्हा वाचूया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. तर अशा प्रकारे आपण या बत्तीसाव्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.